रामायणाशी संबंधित काही गोष्टी ज्या खूप कमी लोकांना माहीत आहेत. श्रीरामांच्या आयुष्याचं वर्णन वाल्मिकी रचित रामायणमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि तुलसीदास यांच्या रामचरित मानसमध्ये सुद्धा. त्यातल्या 8 गोष्टी या खूप कमी लोकांना माहीत आहेत, त्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राजा दशरथ यांना एक मुलगी देखील होती. भगवान श्रीराम आणि त्यांचे 3 भाऊ आणि एक बहीण असे सगळे मिळून 5 भावंडे होती. पण श्रीरामांच्या बहिणीबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. श्रीरामांच्या बहिणीचे नाव शांता असे होते आणि चारही भावांपेक्षा ही बहीण मोठी होती आणि कौशल्या मातेच्या पोटी तिने जन्म घेतला होता. एक वेळची गोष्ट होती, अंगदेशचे राजा आणि त्यांची पत्नी अयोध्येमध्ये आले होते. त्यांना मुलं नव्हती. चर्चेदरम्यान ही गोष्ट राजा दशरथ यांना कळली. राजा दशरथ त्यांना म्हणाले, मी माझी मुलगी शांता तुम्हाला तुमच्या मुलीच्या रूपाने देत आहे. हे ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला आणि ते शांताला आपल्याबरोबर घेऊन निघून गेले. दोघांनीही आनंदाने शांताचं पालनपोषण आणि सांभाळ केला आणि आईवडील असण्याची सगळी कर्तव्य देखील पार पाडली. 14 वर्ष लक्ष्मण झोपले नव्हते. एका मान्यतेनुसार वनवासाच्या पहिल्या रात्री श्रीराम आणि माता सीता झोपले होते. लक्ष्मण मात्र झोपले नाहीत. थोड्या वेळाने निद्रादेवी लक्ष्मणांसमोर प्रकट झाली आणि त्यांना विचारले, तुम्ही झोपत का नाही? लक्ष्मण यांनी उत्तर दिले, मला माता सीता आणि श्रीराम यांचे रक्षण करायचे आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की वनवासाचे 14 वर्ष मला झोप येऊ नये असे वरदान तुम्ही मला द्या, जेणेकरून श्रीराम आणि माता सीतेचे मी रक्षण करू शकेल. निद्रादेवी लक्ष्मणाच्या या बोलण्यावर खुश झाली आणि त्यांना म्हणाली, मी तुम्हाला हे वरदान तेव्हाच देऊ शकेल जेव्हा तुमच्या बदल्यात कोणीतरी दुसरं झोपण्याचा संकल्प करेल. तेव्हा लक्ष्मणाने त्यांची पत्नी उर्मिला हिचे नाव घेतले आणि अशा प्रकारे उर्मिलाने लक्ष्मणाच्या बदल्यात 14 वर्ष झोपण्याचा स्वीकार केला आणि पुढचे 14 वर्ष उर्मिला झोपून राहिली. लक्ष्मण यांनी 14 वर्ष न झोपल्यामुळे त्यांचे नाव गुडाकेश म्हणूनही घेतले जाते. याचा अर्थ असा होतो की झोपेला जिंकणारा. रावणाच्या ध्वजावर का होते वीणेचे चिन्ह? रावणाच्या नाभीमध्ये अमृत होते आणि त्याचे 10 डोके होते हे बऱ्याच जणांना माहीत आहे. खरं तर रावण एक उत्कृष्ट वीणावादक होता आणि त्याला कलेमध्ये सुद्धा खूप आवड होती. त्यामुळे त्याच्या ध्वजामध्ये प्रतीक रूपामध्ये वीणेचे चिन्ह होते. रावण खूप चांगली वीणा वाजवत असे, पण त्याने त्याच्या या कलेचे जास्त प्रदर्शन कधी केले नाही. त्यामुळे त्याच्या या कलेचा उल्लेख खूप कमी आहे.
कुंभकर्ण एवढा का झोपत असे? कुंभकर्ण हा रावणाचा छोटा भाऊ होता हे बऱ्याच लोकांना माहीत आहे आणि तो खूप खात असे आणि 6 महिने झोपत असे. पण त्यामागे एक कथा आहे जी बऱ्याच लोकांना माहीत नाही. खरं तर ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी कुंभकर्णाने कठीण तपश्चर्या केली होती. एक दिवस ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. देवराज इंद्रांना जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा त्यांना भीती वाटू लागली की कुंभकर्ण वरदान म्हणून इंद्रासन तर मागणार नाही ना? तेव्हा त्यांनी देवी सरस्वतीला म्हटले की त्यांनी कुंभकर्णाच्या जिभेवर बसावं आणि त्याने इंद्रासनाऐवजी निद्रासन मागावे. आणि या प्रकारे इंद्राच्या ईर्षेमुळे कुंभकर्णाला मागायचे काही वेगळे होते आणि वरदान काही वेगळे मिळाले. श्रीरामांचे इतर भाऊ कोणाचे अवतार होते? हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते, पण त्यांचे भाऊ कोणाचा अवतार होते याची खूप कमी चर्चा होते. लक्ष्मणाला शेषनागाचा अवतार मानले जाते आणि भरत आणि शत्रुघ्नला सुदर्शन चक्र आणि शंखशल्येचा अवतार मानल्या गेले आहे. रावणाच्या मृत्यूमागे होता शूर्पणखेचा शाप. आपल्याला माहीतच आहे की लक्ष्मणाने शूर्पणखाचे नाक कापल्यामुळे क्रोधित होऊन लंकापती रावणने माता सीतेचे हरण केले होते. पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना हे माहीत आहे की रावणाची बहीण शूर्पणखा तिने देखील रावणाला त्याचा सर्वनाश होण्याचा शाप दिला होता. कारण रावणाच्या बहिणीच्या पतीचे नाव विद्युत होते आणि तो कलकेय राजाचा सेनापती होता. रावण जेव्हा विश्वविजयासाठी निघाला होता तेव्हा त्याचं राजा कलकेय बरोबर सुद्धा युद्ध झालं होतं. तेव्हा या युद्धामध्ये रावणाने त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला देखील मारले होते. त्यामुळे रावणाची बहीण शूर्पणखा खूप दुःखी झाली होती आणि त्यावेळेस तिने मनातल्या मनात रावणाला शाप दिला होता की एक दिवस माझ्यामुळेच तुझा सर्वनाश होईल. लंकेमध्ये अन्न पाण्याशिवाय कशी राहिली माता सीता? एक दिवस अशोक वाटिकामध्ये श्रीरामांच्या वियोगामध्ये दुःखी झालेल्या माता सीतेने अन्न आणि पाणी त्यागले होते. हे पाहून ब्रह्मदेव घाबरले आणि त्यांनी इंद्रदेवाला सीतामातेच्या अन्न पाण्याचा प्रबंध करायला लावला. ब्रह्मदेवाच्या आदेशाचे पालन करत इंद्रदेव एका विशेष खिरीच्या भांड्यासह आणि निद्रादेवीसह लंकेत पोहोचले. निद्रादेवीने तिच्या शक्तीने सगळ्या राक्षसांना झोपवले आणि देवराज इंद्रांनी माता सीतेला आपला परिचय देत खीर खाण्याचा आग्रह केला आणि म्हणाले, ही खीर खाल्ल्यानंतर तुम्हाला खूप दिवस भूक आणि तहान लागणार नाही. त्यावेळेस माता सीतेने इंद्राच्या सांगण्यावरून ती खीर खाल्ली आणि पुढचे बरेच दिवस अशोक वाटिकामध्ये अन्न पाणी न घेता दिवस काढले.
माता सीते अगोदरही रावणाने केले होते एका स्त्रीचे अपहरण. रावणाने कपट करून माता सीतेचे हरण केले हे तर सगळ्यांना माहीत आहे. पण आनंद रामायणानुसार रावणाने फक्त सीता मातेचेच नाही तर एकदा कौशल्या मातेचे देखील हरण केले होते. खरं तर ब्रह्मदेवांनी रावणाला अगोदरच सांगितले होते की दशरथ आणि कौशल्या यांचा मुलगा तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे आणि आपला मृत्यू टाळण्यासाठी रावणाने कौशल्याचे अपहरण केले आणि तिला एका पेटीत बंद करून समुद्राने घेरलेल्या बेटावर सोडले होते. राजा दशरथ यांनी अथक प्रयत्न करून अडचणींचा सामना करून कौशल्याला सोडवून आपल्या राज्यात परत आणले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.